पालघर जिल्ह्याचा गड सर करण्यासाठी नव्या सरदारांची नियुक्ती. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या जिल्हाप्रमुखपदी अजय ठाकूर आणि अनुप पाटील यांची नियुक्ती. पालघर जिल्ह्यातील निष्ठावंत शिवसेना पदाधिकाऱ्यांची यादी जाहीर करून पालघरचा गड सर करण्यासाठी नव्या सरदारांची नियुक्ती करून शिवसैनिकांना एकत्र लढण्याचे बळ उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी दिले. गेल्या चाळीस वर्षांपासून शिवसेनेमध्ये अनेक ऊन पावसाळे वादळे आली, मात्र निष्ठावंत शिवसैनिक आजही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबतच राहिले. आज आपण जिल्हाप्रमुख अजय ठाकूर व अनुप पाटील यांची रोखठोक भूमिका पाहूया जनतेचा वाली या न्यूज चॅनलवर. संपादक विजय घरत यांनी घेतलेली ही खास प्रतिक्रिया पहा.
लोकसभेच्या निवडणुकीनंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी पालघर जिल्ह्यातील खांदेपलट केलेला आहे. हा खांदेपलट केल्यानंतर कालची बातमी होती, त्यानंतर आम्ही थेट पंचायत समितीमध्ये हे दोन्ही नवीन सरदार जे जिल्हाप्रमुख म्हणून केले आहेत, एक वेगळ्या पद्धतीची बातमी. अनेक वेळा आपण बातम्या बघतो तर सरळ सरळ बातम्या असतात, पण मी सरदार म्हणून त्यांना उपयोग देतो. पहिले सरदार आहेत अजय ठाकूर. ठाकूर सर, काय विजन आहे ठाकरे साहेबांनी तुमच्यावरती ही जबाबदारी दिली आहे?
खरं बघितलं तर पहिले महाराष्ट्राच्या आराध्य दैवत शिवछत्रपतींना वंदन आणि आमचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, मीनाताई ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनाही मी वंदन करतो. आणि आपल्याला कल्पना आहे की मी गेली चाळीस वर्ष या पक्षासाठी काम करत आहे. उद्धव साहेबांनी जर जबाबदारी दिली असेल तरी असता जिल्हाप्रमुख म्हणून, तरी आमचं बाळासाहेबांचं जे तत्व होतं की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, या भूमिकेतनंच आम्ही आमचं कार्य पुढे चालू ठेवणार आहोत. आणि आता जरी जी परिस्थिती आहे, आता खासदारकीनंतर आमच्यावर जी जबाबदारी आलेली ही खूप मोठी जबाबदारी आहे आणि ती पेलणं पेलावी लागेल आणि आम्ही तो पेलण्याचा जरूर प्रयत्न करू. सर्वतोपरी सर्वसमावेशक म्हणजे जुने आमचे नेते मंडळी असतील, नवीन पदाधिकारी असतील, या सर्वांना सोबत घेऊन आम्ही जेवढं चांगलं कार्य करता येईल. आता माझ्या जोडीला बोईसर विभागाचे जिल्हा प्रमुख दिलेले आहेत अनुप पाटील, हेही जवळजवळ चाळीस पंचेचाळीस वर्षापासून कार्यरत आहेत आणि त्यांचंही खूप म्हणजे धडाडीचे कार्यकर्ते आहेत, त्यांचं खूप कार्य चांगलं आहे आणि तेही माझ्या खांद्याला खांदा लावून बोईसर आणि विक्रमगड हा भाग त्यांच्यावर दिलेला आहे नालासोपारा वसईपर्यंत, तर तो आम्ही आमच्या ताकदीने लढवू आणि आमची घोडदौड जी आहे ती आम्ही आमच्या परीने नेऊ पुढे. उद्धव साहेबांची उबाठा हे जेवढे आमदार आहेत आमचे, म्हणजे महायुती असेल, महाविकास आघाडी आहे, ह्या महाआघाडीचे जेवढे आमदार असतील आमचे, जेवढे उभे असतील ते सर्वच्या सर्व निवडून आणण्याचा महाविकास आघाडीतर्फे आम्ही नक्की प्रयत्न करू आणि जिल्हा प्रमुख म्हणून ही आमची भेट असेल असं आम्ही ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.
किती वादळं आले शिवसेनेमध्ये, अनेक वादळं आले आले होते. त्या वादळामध्ये अनेक महापूर आले. त्या महापुरामध्ये अनेक असे शिवसैनिक जे वाहत गेले, मात्र गेल्या चाळीस वर्षापासून हे सच्चे शिवसैनिक त्यांना सांगता येईल. त्या लोकांनी कधी उद्धव ठाकरे आणि बाळासाहेब यांची साथ सोडली नाही. माझ्या समवेत अमू अनुप बाबू आहेत, अतिशय कुठेही म्हणजे ज्याला आपण सांगतो व्हिडिओ असेल, बातमी असेल तर कधीही पुढे येत नाही माणूस, काम करत राहतो. भाऊ, अशा पद्धतीची तुमची ओळख आहे या जिल्ह्यामध्ये, आता कशा पद्धतीचे काम करतो उभे राहा.
आम्ही आता उद्धव उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आमच्यावर जी जिम्मेदारी दिलेली आहे ते आम्ही परिपूर्व पार पाडू आणि सर्व जुने नवीन सर्व जे सैनिक आहेत त्यांना आम्ही धरून चालू हेच गवाही देतो.
हा हा
आणि आम्ही दोन्ही आमचे आम जे आमदार असतील ते आम्ही सर्व विजयी करू हे आम्ही गवाही देतो.
महाविकास आघाडीमधून जे काही सर्व लोक आहेत त्याच्या समन्वयाने जो आमदार उमेदवार घोषित होईल यांच्यासाठी काम करण्याचा निश्चय सध्या तरी केला आहे.
मा सर्व महा महाविकास काम करण्याची तयारी आहे.
हे सर्व शिवसैनिक इथे बसलेले आहेत. वर्षानुवर्ष किती वादळं आले, किती पाऊस आला, महापूर आले, पण मात्र ह्या त्या लाटेमध्ये कधी वाहून गेलेले दिसले नाही. हे नेहमी चेहरे मला दिसले. म्हणजे यांच्यावर किती अशा अनेक पोलीस केसेस होत असतील बऱ्याच. कारण शेवटी बघा, सत्ता असते तिकडे सर्वजण असतात, मात्र सत्ता नसताना एखाद्या नेत्याला पाठिंबा देणे हे खरोखरच कसोटी असते. मला मानलं पाहिजे. माझ्या अनेक बातम्या मी केलेल्या आहेत आणि त्या न घाबरता केलेल्या आहेत. कारण का, तर सच्चाई कुठेतरी दिसते. कुणाला तरी वेगळा चौकशीचा आदेश देऊन चौकशीची लावली जाते आणि त्याला प्रवेश दिला जातो. हे आतापर्यंतचं चित्र आहे. मात्र अशी अनेक मंडळी, म्हणजे मी आता नावं घेत नाही, म्हणतात नुसतं राजकारण होतं, पण अशी जातात, पुन्हा येतात, जातात, येतात, पण.